येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार. खंडोबाची यात्रा 2023 18 डिसेंबर 2023 रोजी खंडोबाची चंपाषष्ठी यात्राची समाप्ती होती. तर आज आपण त्याविषयीची माहिती घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, आम्ही खंडोबाच्या दर्शनाला गेलो होतो जेजुरी गडावर. तर त्याच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे चंपाषष्ठी 2023चा व्हिडिओ आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओचं मध्ये कळस पाहूनच खंडेरायाचं दर्शन घेऊ शकता. तर 6 दिवस ही यात्रा चालत असते. जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस असतो, मार्गशीर्षच्या पहिल्या दिवशी या यात्रेला सुरुवात होते आणि चंपाषष्ठी म्हणजे पाचव्या दिवशी याची सांगता होते. तर संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असणारे खंडोबारायाची ही यात्रा असते. हे मल्हारी नवरात्र मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी सुरू होते. पुढचे 6 दिवस हे 6 रात्री 6 दिवस हे यात्रा चालते. मार्गशीर्ष चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा या दिवशी ऋषीच्या शब्दाला मान देऊन मणिमल्लचा वध करून लिंगरूपाने प्रकट झाले. नवरात्रीचा 5 दिवस उपवास बरेच लोक करतात. म्हणजे जी नवरात्री असते खंड नवरात्र, त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना उपवास पण असतो, ते उपवास करतात आणि चंपाषष्ठीच्या सांगतेला तो उपवास सोडवला जातो. भरीत रोटकाचा नैवेद्य दाखवून खंडेरायाला हा उपवास सोडवला जातो. आणि खंडेरायाला स्पेशल जे दाखवलं जातं नैवेद्य, त्याच्यामध्ये विविध गावावरनं विविध शेतकऱ्याच्या शेतातनं आलेली जी वांगी असतात, कांदा, वांगी आणि विविध शेतकऱ्यांनी जे पीठ आणलेलं असतं परडीसाठी, तर असं त्या पिठाचं रोटगे बनवून दान दिलेल्या पिठामधनं हे बनत असतं. तर तोच प्रसाद सर्वात पहिले खंडेरायाला दाखवला जातो, म्हणजे भोग चढवला जातो. त्यानंतर तो सर्व प्रसाद भावी भक्तामध्ये वाटण केला जातो. प्रसाद जो असतो तर तो चंपाषष्ठीच्या सांगतेला दिला जातो. तर मार्गशीर्ष तिथी षष्ठी ही चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्षच्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्राला सुरुवात होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठी 6 दिवसाचे नवरात्र असतात. खंडेरायाला खास भरीत रोटग्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि जेव्हा आपण जेजुरी गडावर जातो तेव्हा आपण भंडाऱ्याची उधळण करत असतो. काही लोक जे तळी भरण्याचा कार्यक्रम असतो तो ते करतात. तर स्पेशली गावावरनं तळी भरण्यासाठी खंडेरायाला दर्शनासाठी गावाकडनं लोक येतात, तळी भरतात, पूजा वगैरे करतात. आणि ज्यांचं कुलदैवत असतं तर ते खंडेरायाच्या दर्शनाला जे नवीन लग्न झालेले जे जोडपे असतात तेही ते इथून येतात. तर खंडेरायाचं मोठ्या भाविक भक्त खंडेराय जेजुरीच्या देवस्थानाला चंपाषष्ठीला हजेरी लावतात. मोठी यात्रा असते. 18 डिसेंबर 2023 रोजी सोमवार आला आहे. या दिवशी ही चंपाषष्ठी व्रत होते. तर भगवान शंकर रूपात खंडेरायाची पूजा या दिवशी केली जाते. तर तुम्ही बघू शकता शिवलिंग असं लिहिलेलं आहे जेजूरगड. तर तुम्ही बघू शकता हे संपूर्ण गडावरचं दृश्य आहे चंपाषष्ठीचं. आम्ही जेव्हा दर्शनाला गेलो होतो तेव्हा भरपूर रांग होती. आम्ही कळसाचं दर्शन घेतलेलं आहे. आतमध्ये मंदिराच्या आत रांगेत नाही थांबलो. तर हे तुम्ही बघू शकता हे संपूर्ण मंदिर परिसर आहे जेजुरी गडाचा. चंपाषष्ठीच्या दिवशी जो उपवास होता लोकांना, तर ते उपवास सोडण्यासाठी पण स्पेशली जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनाला येतात आणि त्यानंतरच त्यांचा उपवास सोडतो. तुम्ही जर व्हिडिओमध्ये पाहत असाल तर कळसाचं मी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. तुम्ही कळसाचं दर्शन घेऊनच तुम्ही खंडेरायाचं दर्शन तुम्ही घरबसल्या घेऊ शकता. हे संपूर्ण दृश्य मी तुमच्यासाठी मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये टिपले होते आणि आपल्या व्हिडिओ चॅनलवर टाकून दिलेले आहेत. तर येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार असं तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर हे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर तुम्हाला ही संपूर्ण व्हिडिओ पुढचा बघायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार. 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 येळकट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार. येळकट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार. येळकट येळकट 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 जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार.
माझ्या पुढं मोबाईलकडे बघत आहे, मग त्याच्यामुळे ते मोबाईल मध्ये व्हिडिओ येत नाही. खाली बघ. मला ते घेऊ नका.
कुठे काय ना नेमकं काही कळणार नाही. रोहित आहे, रोहित वाल्मिक.
बाबा कशा ढकलतात बघ.